नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Latur railway स्टेशनचं नूतनीकरणाचं काम कशाप्रकारे सुरू आहे ते आज पाहणार आहोत. हे आपण पाहू शकता, हे पूर्ण ग्राउंड हे कॉन्क्रीटीकरण करण्यात आलेलं आहे आणि ह्या समोरच्या या बागेच्या परिसरामध्ये पूर्ण सिमेंटच्या विटा लावून हा भाग पूर्ण भरून घेण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी प्रवाशांना बसण्यासाठी खूप छान सोय करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे हे टेंटसारखे स्टॉल तयार करून या ठिकाणी प्रवाशांना बसता येतं. आता लातूरचं रेल्वे स्टेशन खूप नव्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसत आहे. पूर्ण रस्ते कॉन्क्रिटीकरण, बिल्डिंगलाही नवीन स्वरूपामध्ये तयार करण्यात येत आहे. त्यामुळे लातूरचं रेल्वे स्टेशन हे आता काही दिवसानंतर आपल्याला खूप वेगळ्या स्वरूपात दिसणार आहे. हे आपण समोर पाहू शकता, हे आता नवीन गर्डर या ठिकाणी टाकण्यात येणार आहेत आणि हा भाग पूर्ण झाकण्यात येणार आहे. या ठिकाणाहून आपल्याला रेल्वे स्टेशनमध्ये एंट्रन्स होणार आहे. हे समोर दिसत आहे ते गर्डर या ठिकाणी वर टाकून हा भाग पूर्ण पत्र्यांनी झाकून घेण्यात येणार आहे आणि पलीकडेही नूतनीकरणाचं काम सुरू आहे. या ठिकाणी पूर्ण अलीकडची साईड पाडून या ठिकाणी नवीन भिंत बांधण्यात येत आहे. या अशा प्रकारे या समोरच्या भागामध्येही लोकांना आता जेवण्यासाठी, खेळण्यासाठी छान व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा मधला परिसर, या ठिकाणी ह्या वेटिंग हॉलमध्ये पूर्ण POPचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी पंखे लावून प्रवाशांसाठी बसण्यासाठी खूप छान व्यवस्था करण्यात आलेली आहे. या समोरील भागाचं आपण गेल्या वेळेस पाहिलं त्यावेळेस हे काम सुरू होतं, ते आता काम पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी हा भाग पूर्ण झाकून घेण्यात आलेला आहे आणि ह्या ठिकाणीही पूर्ण अशा प्रकारे POP करून खूप छान प्रकारे हा भाग दिसत आहे. या ठिकाणच्या पायऱ्या, या ठिकाणचा हा रॅम्प अपंग प्रवाशांना उतरण्यासाठी हा रॅम्प तयार करण्यात आलेला आहे. आता ह्या रॅम्पवरून आपण खाली जाऊयात. आता लातूरचं रेल्वे स्टेशन हे खूप छान स्वरूपात आणि प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल होत आहे. अजून 1-2 महिन्यामध्ये हा परिसर खूपच आपल्याला बदललेला दिसेल. हे अशा प्रकारे इथे काम सुरू आहे. हा प्लॅटफॉर्म क्रमांक 1चा भाग आहे. या ठिकाणचं आता हे पायऱ्यांचंही काम पूर्णत्वाला आलेलं आहे. अशा प्रकारे हा भाग खूप असा छान प्रकारे आपल्याला दिसत आहे.
हा प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि पलीकडे प्लॅटफॉर्म क्रमांक 2. Latur येथे सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक वाढवण्याची मागणी वाढत आहे. या ठिकाणी सध्या 2 प्लॅटफॉर्म सध्या चालू आहेत, पण या ठिकाणाहून अजून एक रेल्वे चालू करण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 आणि 4 लवकरात लवकर चालू करावेत अशी प्रवाशांची मागणी आहे. त्यामुळे Latur येथून अजून दुसऱ्या गाड्या सोडणं शक्य होणार आहे. सध्या हरंगुळ पुणे एक्सप्रेस जी Latur येथून सोडण्यात येणार होती ती गाडी Latur येथे प्लॅटफॉर्मची कमतरता असल्यामुळे हरंगुळ येथून सोडण्यात येत आहे. त्यामुळे लवकरात लवकर Latur येथे प्लॅटफॉर्म क्रमांक 3 आणि 4 सुरू करण्यात यावा ही प्रवाशांची मागणी वाढत आहे. अशा प्रकारे हे लातूर रेल्वे स्टेशनचं सद्यस्थितीतलं वातावरण आहे. लातूरचं रेल्वे स्टेशन हे इंग्रजांच्या काळामध्ये तयार करण्यात आलेलं होतं. ते जुनं रेल्वे स्टेशन आता इतिहास जमा झालेला आहे आणि आता हे सद्यस्थितीतील नवीन रेल्वे स्टेशन खूप छान प्रकारे तयार करण्यात आलेलं आहे. अशाच प्रकारे लातूरच्या विकासामध्ये Latur railway हे खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहे आणि Latur येथून नवनवीन रेल्वे लवकरात लवकर सुरू व्हाव्या ह्या जनतेच्या मागण्या या लवकरच पूर्ण होतील अशी आशा पण आहे. त्यामुळे लवकरात लवकर नवीन प्लॅटफॉर्मची रचना आणि येथून नवीन रेल्वे सोडण्यासाठी पिटलाईनचंही काम लवकरात लवकर सुरू करण्यात यावं ही जनतेच्या मागणी आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे धन्यवाद.